सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीसाठी भाजपाकडून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पॅनल उभारणी. माजी आमदार दिलीपराव माने या पॅनलमध्ये डेरे दाखल. इकडे आमदार सुभाष देशमुख यांची मात्र जिल्ह्यातील पक्षनेतृत्वावर फडफड. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत भाजपाचे दोन गट आमनेसामने येण्याची शक्यता असून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षामधील समविचारींना सोबत घेत पॅनल उभे करत आहेत. त्या पॅनलमध्ये दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीपराव माने यांचा सहभाग असल्याने दुखावलेले भाजपाचे आमदार सुभाष देशमुख यांनी पक्ष नेतृत्वावरच टीका टिप्पणी सुरू केली असून त्यांनी करत असलेल्या टीकांमागील मूळ हेतू काय हे न समजण्याइतके मतदार निश्चितच दूधखुळी नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर मतदारसंघातून भाजपाला मताधिक्य मिळवून देण्यात कुचकामी ठरलेले आमदार सुभाषचंद्र देशमुख यांची त्यावेळची भूमिका काय होती हे जगजाहीर आहे. त्यावेळी भाजपात राहून साडेलोटेचं राजकारण करून विरोधी पक्षांना निवडणूक सोपं करून दिल्याचा आरोप झाला. माध्यमांमध्ये देखील तशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित झाल्या. त्या बदल्यात काँग्रेसनेही आमदार सुभाष देशमुख यांना विधानसभा निवडणूक सोपं जावं म्हणून काँग्रेसकडून विजयी होण्याची खात्री असलेला उमेदवार दिलीपराव माने यांची ऐनवेळा तिकीट कट करण्यात आलं. हा सारा प्रकार न समजण्याइतकं मतदार निश्चितच दूधखुळी नाही. मांजर डोळे मिटून दूध पितो म्हणून जग आंधळं नसतो. या साऱ्या प्रकाराची माहिती राज्यातल्या भाजपा पक्षश्रेष्ठीकडं आहे. म्हणूनच भाजपाच्या वरिष्ठ पातळीवरील पक्षश्रेष्ठींनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना भाजपाच्या नेतृत्वाखाली समविचारींना घेऊन पॅनल उभं करण्याच्या सूचना दिल्याने तशी फळी उभा करण्याचा प्रयत्न आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केला आहे. आणि सोलापूर शासकीय विश्रामगृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत आमदार सुभाषचंद्र देशमुख यांनीही या पॅनलमध्ये सहभागी व्हावेत अशी विनंतीवजा आवाहनही केलं आहे. पण इकडे मात्र दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांना भाजपा पॅनलने घेतलेली पत्रकार परिषद आणि पॅनल बांधणी तसेच पॅनलमध्ये विरोधकांना विशेषतः माजी आमदार दिलीपराव माने आणि सुरेश हसापुरे यांना घेतल्याची ठसठस आहे. हे बोलण्याची सोय नसल्याने आमदार सुभाष देशमुख यांनी पक्षांतर्गत आमदारावर तोंडसुख घेण्याचं काम करत आहेत हे अगदी स्पष्ट आहे. मुळात बाजार समितीची निवडणूक हे सहकार क्षेत्रातील निवडणूक आहे. इथं पक्षापेक्षा समविचारी व्यक्ती उमेदवार म्हणून एका पॅनलमध्ये असणं अपेक्षित असते. यापूर्वी देखील सहकाराच्या निवडणुकामध्ये विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत राज्यात काँग्रेसची सत्ता असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, काही ठिकाणी भाजप, शिवसेना असे अनेक पक्षातील नेते एकत्रित येत निवडणूक खेळायचे.
एकंदरीत सांगायचं तर ही निवडणूक कोणत्याही राष्ट्रीय पक्षाच्या किंवा राज्य पातळीवरच्या निवडणूक चिन्हावर लढवणारी मुळीच नाही. त्यामुळं या निवडणुकीमधील पॅनल बांधणीला पक्षाचं स्वरूप देणं योग्य होणार नाही. पण माध्यमांनी देखील या निवडणुकीला पक्षाचं जोड देत आपला मनमौजीपणा आणि बालिशपणा स्पष्ट करत वार्तांकन केलं आहे. त्यामुळं त्यांची अपरिपक्वता आता स्पष्ट होते. पॅनल निवडून आल्यानंतर कारभार सुरळीतपणे चालावं यासाठी पॅनलचं नेतृत्व म्हणून एका नेत्याला निश्चितपणे सेंदूर फासावं लागेल. तसं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सर्व आमदारांच्या सहमतीनं नेतृत्व म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच असतील असं स्पष्ट केलं आहे. आमदार सुभाष देशमुख यांना पक्षप्रेम उफाळून येत असेल तर त्यांनी पॅनलमध्ये दाखल व्हावं, अन्यथा याउलट विशेषतः सुभाष देशमुख यांनी नवं पॅनल उभं करून राज्य पातळीवरच्या दुसऱ्या नेत्यांना सेंदूर फासून नेतृत्व देत असतील तर नवल वाटायला नको. पण हे न करता माजी आमदार सुभाष देशमुख यांनी स्थानिक पक्ष नेतृत्वावर फडफड करणे उचित आहे असं वाटत नाही. कारण सवाल राज्यातील वरिष्ठ पातळीवरच्या पक्ष नेतृत्वाच्या अस्मितेचा आहे आणि पक्ष बळकटीकरणाचा आहे. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.